और एक बात, ये जो भी निकलता दो तीन फीट नीचे जाए, तो नीचे दो फीट स्लैब थोड़ी बारिश है बोले तो बहुत होता है, बोले तो पैसा नीचे ना तो समझा तो क्या करते तुक्के तुक्का लगा बोले.
कल्याणनगरमध्ये आहे. ते कोणाला तर सांगा की ते जरा बोकडा मारायला लावा तुमचा जो बोकडे बोकडं बोकडं आहेत ना तुमचं शेळ्या.
लांब होते, तुम्ही जवळ आहे की खूप लांब होते बाईक. ए भैया आओ इधर आओ, आओ इधर नजदीक आओ. अरे भैया आओ इधर आओ. शिवानंद किराणा दुकान हा परिसर, त्याच पद्धतीनं सुशील मराठी शाळा ते यतीमखाना, यतीमखाना धरून ते मोरिया गणपती मंदिरचा चौक इथपर्यंतचा हा ड्रेनेज लाईनचा प्रस्ताव या ठिकाणी होत आहे. आणि आज प्रत्यक्ष रूपात महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. आम्ही जागेवर येऊन या कामाची पाहणी केलं आणि निश्चितपणानं हे काम सध्या सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास होणार आहे. या काम पूर्णत्वास झाल्यामुळं आर टी ओ ऑफिसचा चौक, निर्मिती विहार, मोरिया सोसायटी, यतीमखाना परिसर आणि दोन नंबर झोपडपट्टीचा भाग, त्याच पद्धतीनं समोरचा गोलू वडापाव सेंटर, सोनामाता प्रशाला या प या भागापर्यंतचा जो विषय आहे हा संपूर्ण विषय या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. ड्रेनेजचं समस्या जे होतं ते समस्या निश्चितपणाने सॉल्व्ह होणार आहे आणि यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि मी या भागाचा सदस्य या नात्यानं सोलापूर महानगरपालिकेचा देखील आभार व्यक्त करतो.
ह्याला कालावधी तरी किती दिवसाचा अवधी लागेल मला वाटतं ह्या कामाचा?
धन्यवाद.
आता जे सुरुवात जी केली आहे तुम्ही, अं, नाही मला एक सत्तर टक्के तर काम आता मला वाटतं आहे होत आलं आहे, तीस टक्के काम राहिलं आहे मला वाटतं आहे.
हा काम जवळपास शंभर टक्के क प्रस्तावित कामामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालेलं आहे. हां,
उर्वरित वीस टक्के काम सध्या ते सुरू आहे. त्याचीच पाहणी आज संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी नागरिकांसमवेत या ठिकाणी केलेली आहे. आणि येत्या माझ्या माहितीनुसार येत्या पंधरा दिवसाच्या आत लई झालं तर एक महिनाभराचा कालावधी डोक्यावरून गेला असं मला असं वाटतंय की पंधरा दिवसाच्या आत किंवा महिनाभराच्या आत हे काम पूर्ण पूर्ण होईल.
हे कामाचं बजेट वगैरे काय आहे सध्या?
अमृत एक योजनेचं काम आहे. जवळपास आपल्या भागामध्ये अमृत योगची योजना संपूर्ण सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवली जाते. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये जवळपास दीड ते दोन कोटी रुपयाचा रक्कम या कामासाठी आपल्याला उपलब्ध झालेली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.